अंबाबाईचा उदो. अंबाबाईचा उदो.
जय धनलक्ष्मि नमो वरलक्ष्मि नमो जयलक्ष्मि दया कलिते जय शुभलक्ष्मि दया गुणवैभवलक्ष्मि जले जक.
सोलापुरात हा काजू ओव्हरलोडेड फालुदा मिळेल फक्त 50 रुपयांमध्ये आणि कोणतेही आईस्क्रीम घ्या फक्त 25 रुपयांमध्ये. हेच ट्राय करण्यासाठी आम्ही आलोय दत्तनगर दाजी गणपतीच्या बाजूस असलेल्या मयुरेश आईस्क्रीममध्ये. यांच्याकडे फालुदा मिळणार फक्त 50 रुपयांमध्ये. तसेच यांच्याकडे चॉकलेट, गुलकंद, मावा या फ्लेवरचे आईस्क्रीम मिळणार फक्त 25 रुपयांमध्ये. तर मग घेऊन या आपल्या मित्रांना आणि हा फालुदा एकदा नक्की ट्राय करा.